नेतृत्व सन्माननीय आदरणीय माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा. मी आमंत्रित करते महाराष्ट्र राज्याचे कार्यसम्राट, शेतकरी पुत्र, भूमिपुत्र, बाळासाहेबांचे सच्चे शिवसैनिक, धर्मवीर आनंद दिघेंचे शिष्य, कर्मयोगी, दयावान, नीतिवान, लोकनाथ, अनाथांचा नाथ, आदरणीय सन्माननीय माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना की त्यांनी जमलेल्या तमाम शिवसैनिकांना मार्गदर्शन करावे. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात महाराष्ट्राचे कार्यसम्राट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.